तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
Jalgaon Khandesh येथील मयुरी ठोसर हिने सासरच्या जाचला कंटाळून आत्महत्या केली. त्यामुळे समाजमन सुन्न झाले असून तिच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सप्टेंबर 26 रोजी माळवी सोनार समाज यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे उपविभागीय अधिकारी Malkapur यांच्या मार्फत केली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद आहे की जळगाव येथील सुंदर मोतीनगर येथे अवघ्या 4 महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या 23 वर्षीय उच्चशिक्षित मयुरी गौरव ठोसर हिने सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली. सौ मयुरी हिची आत्महत्या नसून सासरच्यांनी केलेली हत्या असल्याचा आरोप तिच्या माहेरच्यांनी केला आहे. त्या आरोपींवर कठोर कारवाई करून ते प्रकरण जलदगती न्यायालयात चालविण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावर माळवी सोनार समाज Malkapurचे अध्यक्ष सुभाष शंकर ठोसर व सचिव मनोहर मुरलीधर रत्नपारखी यांच्यासह शेकडो सोनार समाजातील महिला व पुरुषाच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आपल्या मयुरीताईच्या न्याय हक्कासाठी, तिच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी आपण एकत्रित जमलो आहोत. लक्षात घ्या, या नवरात्रात, सध्या नवरात्र सुरू आहे, या नवरात्रात स्त्रियांची शक्तिरूपी उपासना करत असताना अशा पद्धतीच्या हत्या आपल्या आजूबाजूच्या परिसरात घडणं हे आपल्यासाठी सर्वांसाठी अत्यंत निंदाजनक आणि अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. शिवछत्रपतींचं नाव घेऊन काम करणारे आपण सर्व लोक जर आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वात असताना, हयात असताना अशा घटना या जळगावसारख्या किंवा आपल्या आजूबाजूच्या ठिकाणी घडत असतील तर याला वाचा फोडण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्रित येऊन, संघटित येऊन याला वाचा फोडली पाहिजे. आणि मयुरीताईच्या न्याय हक्कासाठी तिच्यावर जो अन्याय अत्याचार झाला आणि तिला मृत्यू पत्करावा लागला, अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने आरोपींना कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे. आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आपले लोकप्रतिनिधी असतील, आपण सर्व असू, आपण कटिबद्ध असलं पाहिजे. अशा स्वरूपाचं निवेदन आज आपण एसडीओ साहेबांना दिलेलं आहे. आणि या घटनेचा करावा तेवढा निषेध थोडा आहे, तरी सुद्धा आपण इथून पुढे सुद्धा आजचा विषय म्हणजे बुझती है आग दिल की प्यारो न भूल जाना, म्हणजे आज जमलो एकत्रित, पण इथून पुढं याचा पाठपुरावाही झाला पाहिजे. यासाठी आपण सर्व जात पात विसरून सोनार समाजाच्या मागं दोन्ही हात करून मजबूतीने उभं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आज मी इथं करतो आहे सर्व सोनार समाजाच्या वतीने. धन्यवाद.